काल आपण शब्दांच्या जाती चार जाती पाहिल्या होत्या, है की नाही? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या जातींची आपण नावं पाहिली होती आणि त्याच्यामधलं आपण नाम हे नाम ही जात आपण काल शिकलो होतो, है की नाही? नाम म्हणजे काय मग? कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. मग ती वस्तू आपल्याला दिसणारी असो, न दिसणारी असो, सजीव असो किंवा निर्जीव असो, कोणतीही वस्तू त्या वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. हे पाहिलं होतं की काल आपण? तुम्हाला समजलं होतं? हो. मग आज आपल्याला दोन नंबरची शब्दांची जात पाहिजे आहे आणि ती कोणती आहे? सर्वनाम. काय नाव आहे? आज आपल्याला सर्वनाम पाहायचं आहे. मग सर्वनाम म्हणजे काय? बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. काय सर्वनाम म्हणजे? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. मग आता काल आपण नाम पाहिलंय, ठीक आहे ना? ज्याला नाम समजलंय त्याला सर्वनाम लगेच समजणार आहे, बरोबर आहे? बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. मग कसं पाहू आपण? बघा, आता इथे एक मी उदाहरण दिलेले, मंजू हुशार मुलगी आहे, मंजू दररोज शाळेत जाते. बघा काय वाक्य दिलंय? मंजू हुशार मुलगी आहे, मंजू दररोज शाळेत जाते. आता या वाक्यामध्ये नाम कोणतं आहे?
मंजू.
हा, मंजू, ठीक आहे नाही? आणखीन एक नाम आहे मंजू, आहे की नाही?
मंजू.
या वाक्यामध्ये मंजू हे दोनदा नाम आले, हे दोन वाक्य दिलेले, बरोबर आहे? या दोन वाक्यामध्ये मंजू हे काय केलेले? नाव डबल दोनदा आले, दोन वेळेस आलेले. बघा, इथे एक मंजू आणि इथे एक मंजू, वाक्यामध्ये नाम आहे, बरोबर आहे? मग आपल्याला काय पाहिजे आज? सर्वनाम. ह्या नामाऐवजी हे मंजू जे नाव आलेले त्या मंजूच्या ऐवजी दुसरा शब्द वापरलाय आपण या दुसऱ्या वाक्यामध्ये. बघा, या वाक्यामध्ये आपण काय केलंय? मंजूच्या ऐवजी दुसरा शब्द घेतलेला आहे आणि त्याच शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. बघा, मंजू मंजू हुशार मुलगी आहे आणि दुसऱ्या वाक्यात काय लिहिले? ती दररोज शाळेत जाते. बघा, आता या वाक्यात नाम कोणतं आहे? मंजू. कोणतं नाम आहे? मंजू. आणि दुसऱ्या वाक्यात सांगा मग, ती दररोज शाळेत जाते. मग आता आपल्याला काय पाहायचंय? सर्वनाम. आता ना वाक्यातलं नाम कोणतं आहे? मंजू. आणि मंजूच्या ऐवजी दुसरा कोणता शब्द वापरला आहे मंजूच्या ऐवजी या वाक्यामध्ये? सांगा बरं.
तुम्ही या वाक्यात नाही नाही मंजूच्या ऐवजी मंजू हे नाम आहे, है की नाही? पहिल्या वाक्यात काय आले? मंजू दोनदा आले ना, इथे एक आले आणि इथे एक आले. आणि खालच्या वाक्यात तेच वाक्य, मंजू हुशार मुलगी आहे, आणि दुसऱ्या वाक्यात काय, ती दररोज शाळेत जाते. मग सांगा बरं, या वाक्यात नाम मंजू आहे, मग मंजूच्या ऐवजी या वाक्यात हा नाही, इथं मुलगी शब्दच नाही.
मुलगी. आई.
ती दररोज शाळेत जाते. या चार शब्दापैकी सर्वनाम आले, त्याच्यापैकी एक कोणतं कोणते सांगा बरं मग? नाही, तुम्हाला समजलेलं नाही. बघा इकडं, मंजू हुशार मुलगी आहे. मंजू हे काय झालं? नाम झालं. मग नामाऐवजी दुसरा शब्द वापरलाय. सारखं सारखं मंजू मंजू म्हणण्यापेक्षा त्या नामाच्या ऐवजी काय केलाय? दुसरा शब्द वापरलाय. कोणता शब्द आहे तो? नाही, ती शब्द आहे. ती मंजू, ती. सारखं सारखं मंजू म्हणे म्हटलं नाही तिथं मंजू दररोज शाळेत जाते. ती दररोज, ती म्हणजेच कोण? मंजू. ती म्हणजेच कोण? मंजू. बरोबर आहे. हा मंजूच्या ऐवजी मंजू हे नाम आहे आणि या नामाच्या ऐवजी मंजूच्या ऐवजी कोणता शब्द वापरला दुसऱ्या वाक्यात? ती. ह्या तीला काय म्हणायचंय? सर्वनाम. तिला काय म्हणायचंय? सर्वनाम. बघा परत एकदा ऐका, मंजू हुशार मुलगी आहे, ती दररोज शाळेत जाते. मग या वाक्यात मंजू हे नाम आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये पहिले इथं सुरुवातीला मंजू लिहिलं होतं, पण या वाक्यामध्ये मंजूच्या ऐवजी दुसरा शब्द वापरलाय, ती शब्द वापरलाय. ती म्हणजेच की काय आहे? सर्वनाम आहे. कळालं का? आता समजा बघा, तो मुलगा हुशार आहे, तो मुलगा हुशार आहे. मग आता तो म्हणजे कोण आहे? मुलगा आहे. त्याचं नाव घेतलं नाही तिथं, त्यांना त्याच्या नावाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी तो शब्द वापरलाय तिथं. मग तो हे त्या ठिकाणचा सर्वनाम आहे. म्हणलं समोर बघ, तोच्या मुलाच्या ऐवजी काय वापरलाय तिथं? तो हा शब्द वापरलाय आणि तो हे त्या ठिकाणचा सर्वनाम आहे. समजलं का? मग बघा इकडं मराठीमध्ये काही सर्वनाम दिलेली आहेत. मी ते सर्वनाम सांगते, तुम्ही लक्ष द्या. बघा, तू, तो, ती, ते, त्या, तुम्ही, मी, आम्ही, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, त्यांना, स्वतः. है की नाही? हे मराठीमधले सर्वनाम आहे. आपण वापरतो पण तुम्हाला ते माहित नव्हतं की हे सर्वनाम आहे. लक्षात आलं? बघा, आता मी दुसरे एक उदाहरण सांगते, त्याच्यापैकी त्यापैकी तुम्ही काय करायचं, एक जणांना मी ज्याचं नाव घेतलं होतं ना त्या सर्व त्यातलं सर्वनाम सांगायचे. अनन्या मांडी घालून बस. बघा, तू उद्या कोठे जाणार? प्रीती तू उभा. तू उद्या कोठे जाणार या वाक्यामध्ये सर्वनाम सांग बर.
तू
गुड आहे की नाही? तू तू म्हणजे काय? मी प्रीती तिचं नाव घेतलं नाही, त्या तिच्या नावाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी काय शब्द वापरला मी? तू शब्द वापरला की नाही? प्रीती तू उद्या कोठे जाणार असं विचारलं नाही मी तिला, तिचं नाव आहे प्रीती, त्या प्रीतीच्या ऐवजी मी तू कोणता शब्द वापरला? तू. समजलं? छान, बस. आता बघा, अनन्या तू उभा. तुम्ही कोठे जाणार? सांग सर्व.
तुम्ही.
गुड, छान आहे की नाही? बघा तिला समजलं. तुम्ही, तुम्ही म्हणजे कोण? समजा तिच्या घरात घरातले चार पाच माणसं असतील आहे की नाही? मग त्या प्रत्येकाचं नाव घेतलं ना घ्यायचं नाही आहे की नाही? त्या नावाच्या ऐवजी तुम्ही म्हणायचं त्या ठिकाणी, तुम्ही कोठे जाणार. समजलं?
हो.
बस खाली. छान. हा, तू नंदिनी, आम्ही व्यायाम करतो. सांग बरं त्याच्यामध्ये सर्वनाम कोणते? आम्ही व्यायाम करतो. सांग सर्वनाम याच्यामध्ये कोणते? हम्म तू बर सांग पाठीमागे.
आम्ही. आम्ही.
छान, आम्ही आहे की नाही? आम्ही. आता आपण आपण व्यायाम करतो की नाही? मग आता आपल्या शाळेमध्ये एवढे विद्यार्थी आहेत, मग प्रत्येकाचं नाव घ्यायचं का आणि पुन्हा परत म्हणायचं का व्यायाम करतो? मग प्रत्येकाचं नाव घेण्याच्या ऐवजी, प्रत्येकाचं नाव घेण्याच्या ऐवजी आपण काय म्हणतो? आम्ही, आहे की नाही?
आम्ही.
आम्ही ह्या सगळ्यांसाठी कोणता शब्द वापरतो? आम्ही.
आम्ही.
समजलं का? मग आम्ही हे सर्वनाम आहे. परत बघा या ठिकाणी आणखी मी तुम्हाला कोण कोण हे सर्वनाम आहे? कोणतं सर्वनाम आहे? कोण. हम्म बस खाली. कोणतं सर्वनाम आहे? कोण.
कोण.
कोण म्हणजे कोण? कसला कोण रे? आपण त्या दिवशी आकृत्यामध्ये पाहिला होता तो कोण का? नाही. आता दारामध्ये कोणतरी आलेला आहे, कुणीतरी आलेलं आहे, हम्म आणि दारामध्ये बेल वाजवलेली आहे किंवा मग आपण विचारतो कोण आहे, विचारतो की नाही कोण आहे? मग कोण म्हणजे त्या व्यक्तीचा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही आपण, है की नाही? त्या व्यक्तीच्या ऐवजी आपण कोण शब्द वापरलाय, कोण आहे. किंवा तुम्हाला गावाला जाणार आहे, कोण कोण गावाला जाणार आहे असं म्हणतो की नाही आपण? कोण कोण, आपण नाव घेत नाही प्रत्येकाचे, त्या नावाच्या ऐवजी कोण शब्द वापरायचा तिथे. परत बघा स्वतः, स्वतः म्हणजे स्वतः है की नाही? मग आपण आपल्या स्वतःचं नाव घेण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी कोणता शब्द वापरतो?
आता तुम्ही एखादी छानशी रांगोळी काढलेली आहे, मग एखादी विचारते की नाही कोणी काढली रांगोळी, त्यावेळेस मग तुम्ही काय म्हणता? आता तुमचं नंदिनी नंदिनी तर काय म्हणतो? मी म्हणतो, किंवा काय म्हणतो? स्वतः, मी स्वतः काढली, मी स्वतः काढली म्हणते की म्हणतात का नाही?
हो.
हा, समजलं का मग?
हो.
परत बघा, आपण खेळूया. मल्हारी स्टँड अप. आपण खेळूया. सांग बरं याच्यामधलं सर्वनाम कोणतं आहे? आपण खेळूया.
तू. तुम्ही.
आप वाक्य आहेत ना, आपण खेळूया, या वाक्यातलं सर्वनाम सांगायचं.
आपण. आपण. आपण.
हा, छान. आपण, आपण म्हणजे कोण? आता तुम्ही चार चार मुली खेळणार जर असतात तर मग आपण म्हणजे मग तुम्ही काय म्हणता? आपण खेळूया, चला आपण खेळूया म्हणताय की नाही? मग तुम्ही हे बोलता पण तुम्हाला ते माहित नाही की ते सर्वनाम होतं ते. आता तुम्हाला आज कळालं सर्वनाम कोणकोणते आहे ते कळालं का?
हो.
हा, मग बघा हे सर्व सर्वनाम आहेत. ती गृहपाठ करतो. बघा, हा सांग.
मी.
छान. कोणतं सर्वनाम आहे?
मी.
मी. बस खाली. मी शाळेतील गृहपाठ करतो. मी म्हणजे तुमचं जे काही नाव आहे नाव आहे त्या नावाऐवजी तुम्ही कोणता शब्द वापरला?
मी.
मी. मी शाळेतील गृहपाठ करतो. पुन्हा बघा, दुसरं एक वाक्य मी सांगते, लक्ष देऊन ऐका. आई तू उद्या गा कोणत्या गावाला जाणार? आई तू उद्या कोणत्या गावाला जाणार? थांबा थांबा एक मिनिट हा. मग मी त्या वाक्यातले तुम्हाला चार पर्याय सांगते, त्या चार चारपैकी कोणतं उत्तर बरोबर आहे तुम्ही ते सांगायचे. बघा, एक नंबरला आहे आई, दोन कोणत्या, तीन नंबर गावाला आणि चार नंबर तू.
तू.
तू म्हणजे तुम्हाला सर्वनाम समजलंय की नाही?
तू.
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 आईच्या आई ह्या नामाच्या ऐवजी कोणता शब्द वापरलाय? तू.
तू.
ठीक नाही? तू कोणत्या गावाला जाणार, तू शब्द हा वापरलेला आहे. म्हणजे तुम्हाला सर्वनाम हे समजलेलं आहे.
आहे.
समजले का?
हो.
नक्की?
हो.
परत एकदा लक्ष द्या. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नंदिनी, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. मग काल आपण नाम पाहिलं होतं, त्या नामाऐवजी वापरलेला जो शब्द आहे तू, ते, तू किंवा ते, त्या, त्यांना, आम्ही, आपण, त्यांना, स्वतः हे दिलेल्या याच्यापैकी कोणताही सर्वनाम आला असेल तर त्याला सर्वनाम असे म्हणतात. लक्षात राहील नक्की?
हो.
मग आता काय करायचं, तुम्ही सुंदर अक्षरात लिहून घ्यायचे, घरी गेल्यानंतर एकदा याचं वाचन करायचे. हम्म आणि मग तुम्हाला घरी गेल्यानंतर आणखी डबल अभ्यास केला की चांगलं लक्षात राहतं.